त्यामुळे भस्म्या रोग माहित आहे ना भस्म्या रोग तो भस्म्या रोग झालेला हा अॅनाकोंडा आहे म्हणून मी सांगितलं याच एक वेगळं वेगळेपण आहे हा भस्म्या रोग झालेला अॅनाकोंडा आहे आणि याचं पोट कधीच भरत नाही जेव्हा महापालिकेच्या निवडणुका येतात त्यावेळेस ते त्यांची हे टूम सुरू होते मुंबई विकणार मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार आता जुनी सगळी गेसीपीटी काय म्हणतो कॅसेट झालेली आहे त्यामुळे आता नवीन काहीतरी त्यांना स्क्रिप्ट रायटर कोण असेल तो शोधला पाहिजे आणि अनाकोंडाच्या बाबतीत जर म्हणाल तर काल तर अमित शाह साहेब त्या ठिकाणी इंडियन मेरीटाईम वीकच्या संदर्भामध्ये आले होते आणि त्यांनी या मूळ भूमिपुत्र जे आहेत मुंबईचे गोळी बांधव यांना दोन बोटी दिल्या म्हणजे त्या डीप सी मध्ये जाऊन फिशिंग करण्यासाठी त्यांना दोन बोटी देण्याचं काम केलं एक दीड दीड दिर कोटीची एक बोट त्यामुळे ते तर देण्यासाठी आले होते घेण्यासाठी नव्हते आले आता अनाकोंडा म्हणाल तर हे अनाकोंडा स्वतः आहेत गेले पंचवीस वर्ष या मुंबई महापालिकेच्या तिजोरीवर असा मोठा विळका घालून बसलेला आहे आणि या एनाकोंडाचं विषय वैशिष्ट्य वेगळं आहे ते पोट भरत नाही म्हणजे मुंबईची तिजोरी गिळली मुंबई गिळली मुंबईतल्या रुग्णांची खिचडी गिळली आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी इ e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या त्याचबरोबर मुंबईचे काही भूखंड गिळले विटीतला गाळ गिळला रस्त्यातला डांबर गिळला तरी सुद्धा त्यांचं पोट भरत नाही त्यामुळे भस्म्या रोग माहित आहे ना भस्म्या रोग तो भस्म्या रोग झालेला हा ऐनाकोंडा आहे म्हणून मी सांगितलं याचं एक वेगळं वेगळेपण आहे हा भस्म्या रोग झालेला अॅनाकोंडा आहे आणि याचं पोट कधीच भरत नाही भरणार नाही पण मुंबईकरांना हे कळलेलं आहे की मुंबई लुटण्याचं काम गिळण्याचं काम तिजोरी साफ करण्याचं काम ज्या लोकांनी केलेलं आहे अगदी कोविडमधली खिचडी चोरण्याचं काम डेड बॉडी बॅगमध्ये पैसे खाण्याचं काम डांबरामध्ये पैसे खाण्याचं काम मिठीच्या गाळामध्ये पैसे खाण्याचं काम ज्यांनी केलं त्यांना या निवडणुकीमध्ये मुंबईकर माफ करणार नाहीत ही भीती त्यांना दिसू लागली आहे पराभव त्यांना दिसू लागलेला आहे म्हणून अशा प्रकारचा टीका ते करू लागलेले आहेत